पंगा घेतलाच आहे, इंगा जरूर दाखवा. पुण्यातील आक्रमक पदवीधर महिला रुपालीताई ठोंबरे पाटील यांना अजितदादांनी खिंडीत पकडले. त्यांचे खासमखास चाकणकरांवर आरोप केल्याने दादांची खप्पामर्जी झाली. आता ठोंबरे पाटील चमच्याने दूध पिणारे बाळ थोडेही आहे. 2017 साली हातावर बाळ घेऊन त्यांनी मनपासाठी प्रचार केला होता. पुन्हा पदवीधर विधान परिषदेचा त्यांना प्रचाराचा दांडगा अनुभव आहे. कमरेत वाकण्यापेक्षा त्या सरळ दुसऱ्या पक्षात जाऊ शकतात. ठोंबरे पाटलांसारख्या रणरागिणींची सर्वच पक्षांना गरज आहे. सुषमा अंधारे यांच्या म्हणण्यानुसार ठोंबरे पाटील ठाकरे गटात आल्यास आनंदच होईल. दोघी मैत्रिणी आहेत. 10-20 जणांची बोलती जरूर बंद करण्याची त्यांच्याजवळ क्षमता आहेच. थोडक्यात शिवसेनेतील लेडी जय वीरू तरी ठरू शकतील. इतर पक्षात जाण्यापेक्षा ठाकरे गट त्यांना जास्त फायदेशीर ठरू शकतो. खासदार संजय राऊत यांच्या आजारपणामुळे प्रवक्तेपदाची बाजू कमकुवत आहे. पुण्यात आक्रमक महिला चेहरा नाही. ठोंबरे पाटील यांना मोकळीक मिळेल. इतर पक्षातली उसनवारीही मिटविता येईल. पवार चुकले हे सुद्धा दाखविता येईल. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.